आणि आता dharavi पुनर्विकासासंदर्भात एक महत्त्वाची बातमी. dharavi प्रकल्पाच्या समर्थनासाठी धारावीतील स्थानिक जनता आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. स्थानिकांनी एकत्र येऊन dharavi बचाव आंदोलन समिती स्थापन केली आहे. या समितीनं DRP CEO यांना लेखी निवेदन दिले. धारावीतील सर्वेक्षणाची प्रक्रिया तातडीनं पूर्ण करा, तसंच सर्वेक्षणात अडथळा आणणाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. धारावीच्या बाहेरच्या लोकांचं न ऐकता स्थानिकांची भूमिका विचारात घ्या, अशी मागणीही करण्यात आलेली आहे. dharavi बनाव समितीनं हे निवेदन दिलेलं आहे. dharavi पुनर्विकासासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी आहे. dharavi प्रकल्पाच्या समर्थनासाठी धारावीतील स्थानिक जनता आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. स्थानिकांनी एकत्र येऊन dharavi बनाव आंदोलन समिती स्थापन केली आहे. या समितीनं DRP CEO यांना लेखी निवेदन दिले. धारावीतील सर्वेक्षणाची प्रक्रिया तातडीनं पूर्ण करा, तसंच सर्वेक्षणात अडथळा आणणाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. धारावीच्या बाहेरच्या लोकांचं न ऐकता स्थानिकांची भूमिका विचारात घ्या, अशी मागणीही करण्यात आली आहे.